नमस्कार रसिक श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचन उपक्रमात मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मी जयश्री शेळके शिळीमकर, मनस्पर्शी साहित्य परिवाराची सहसंचालिका, आज पुन्हा एकदा नवीन कथेसह तुमच्यासमोर उपस्थित आहे. नेहमीप्रमाणे आजची कथा ही स्वप्ना मुळे यांनी लिहिली आहे, म्हणजेच माई, आणि कथेचं नाव आहे त्या दोघी. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ती बसमध्ये चटकन चढली आणि मागे जागा आहे की नाही ह्यापेक्षा समोरच्या लेडीजच्या जवळ रिकामी जागा आहे हे बघून बसली. खिडकीतली ती तिच्या दोन स्टॉप आधीच चढून बसली होती. तिला जाणवलं, ह्या दोन दिवसापासून ही रोज चढते आपल्या बसमध्ये, आपल्यासारखीच चाकरमानी दिसते. मस्त कॉटन साडी, साधासा क्लचर, साधेसेच केस, वेळ मिळत नसल्याने आपल्यासारखेच दुर्लक्षित झालेले. फारशी सुंदर नसली तरीही प्रसन्न दिसते. बसली तसे तीन तिने दोन मिनिटं डोळे बंद केले. तिच्या धपापणाऱ्या छातीकडे बघून वाटत होतं आपल्यासारखीच सकाळपासून पळापळ करत आताशी टेकली असेल. पण समाधानाची एक छान छटा चेहऱ्यावर. त्या घराच्या भूमिकेतून बाहेर पडून त्या कुठल्या ऑफिसला असेल तिथल्या भूमिकेसाठी सज्ज होण्याच्या तयारीत. आता धपापणं बंद झालं आणि दीर्घ श्वास घेत तिने डोळे उघडले. आजूबाजूला बघितलं. कंडक्टर जवळ येण्याच्या बेतात दिसला. तिने पटकन पर्समध्ये हात घातला. एकदम गडबडून ती पर्स चाचपडायला लागली. क्षणभर आश्चर्य आलं चेहऱ्यावर, मग जरा भीती आणि आता डोळे भरून आले. खिडकीतली ती बघत होती तिला. आलं तिच्या लक्षात शेवटी, आपल्यासारखीच ती नक्कीच पैशाची छोटी पर्स विसरून आली. तेवढ्यात चला तिकीट द्या, एक जबरी आवाज. बरं का, ती भेदरलेल्या चेहऱ्याने पर्स शोधत होती. खिडकीतली ती म्हणाली, दोन फुल तिकीट पाण्याच्या टाकी स्टॉपचे. तिकीट हातात आले. ही अजूनही गडबडून हातात पर्समध्ये सांडलेली चिल्लर शोधत होती. खिडकीतल्या तिने एक तिकीट तिच्या समोर धरलं. उद्या मला पैसे द्या मॅडम, तुमची तुम्ही पैशाची पर्स विसरले आहात. आपला उतरायचा स्टॉप एकच आहे. तिने आश्चर्याने दाखवत तिच्याकडे बघितलं. खिडकीतली ती हसली. हात पुढे करत म्हणाली, आयुष्यात नियोजित घटना घडत असतात. तुला दोन दिवसांपासून बघते, रोज ही सीट रिकामी असून तू बसत नाहीस, आज बसलीस. माझं लक्ष होतं तुझ्याकडे. तुझी अडचण कळली. कदाचित मी तुला मदत करावी हे देवाने मला सुचवण्यासाठी तू इथं बसली, किंवा तुला मी मदत करेल हे त्याने ठरवलं म्हणून तुला इथं बसण्याची बुद्धी दिली. काही असो, मला वाटलं छान संधी नव्या मैत्रिणीला मदत करण्याची.
चल हात मिळव, तुझी माझी बस एकच. आता आपण दोघी काही वर्ष तरी आयुष्यातल्या प्रवास मैत्रिणी. फार कमी वेळ भेटू, पण शिकवत जाऊ काहीतरी जगण्याला उत्साह देणारं. हिने हात मिळवला. खूप भारावल्यासारखं झालं हिला. ही म्हणाली, माझं नाव असू दे ग, नाव काय महत्वाची, आपण रोजच रोजच भेटणार, नावाने अपचित अपरिचितच राहू. फक्त ह्या प्रवासात मैत्रिणी. ते घर, नोकऱ्या ह्या कुठल्याच विषयी बोलणं नको. चालू आयुष्यभर जगूया तासभराच्या प्रवासात. एकमेकींना नावं देऊ वाटल्यास. तुझं नाव क्षण आणि माझं नाव मन. आज क्षणाने पैसे विसरले पण मनाने त्याला मदत केली. म्हणजे बघ, वेळेला मनाने साथ दिली तर सगळं छान घडतं ना. ही नुसतीच हसली. खिडकीतली ती मात्र जरा तरबेज होती हा, आयुष्य सरसावून जगण्यात. म्हणून तर तिने लगेच म्हणाली, आजचा धडा प्रवासातला, क्षणाला मनाने सांभाळलं की जमतंय की आयुष्यातलं सगळं. दोघी टाळ्या देत हसल्या. स्टॉपवर उतरून आपापल्या ऑफिसच्या रस्त्याच्या रस्त्यावर दिसेनाशा झाल्या. वाचक हो, त्यांच्या प्रवासातल्या बसमध्ये तुम्हीही आहात. फक्त त्यांच्या आयुष्याचा धडा ऐकायचा असं ठरलंय, त्यामुळे तेवढाच प्रवास करा हा. आजचा ना आजचा ना धडा जसा होता, क्षणाला मनाने साथ दिली की जमते की सगळं. कशी वाटली आजची कथा हे नक्की कळवा. मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.